हम्म.
श्री राम
राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट तिसावी.
गोष्ट तिसावी.
हनुमानाने लंका पेटवली.
हनुमानाने लंका पेटवली.
रावणाने राक्षसांना
रावणाने राक्षसांना
मारुतीच्या शेपटीला
मारुतीच्या शेपटीला
कपडे चिंध्या बांधून
कपडे चिंध्या बांधून
त्यावर तेल ओतून
त्यावर तेल ओतून
पेटवून देण्याची आज्ञा दिली.
पेटवून देण्याची आज्ञा दिली.
जसजसे राक्षस
जसजसे राक्षस शेपटीभोवती
शेपटीभोवती कपडे गुंडाळत होते
कपडे गुंडाळत होते तसतशी शेपटी
तसतशी शेपटी मोठी होत जात होती.
होत जात होते.
मोठी होत जात होती.
मोठी होत जात होती.
रावण म्हणाला, लंकेतील सगळे कपडे आणा.
रावण म्हणाला, लंकेतील सगळे कपडे आणा.
एकही कापड दुकान
एकही कापड दुकान सोडू नका.
सोडू नका. हजारो सेवक पळत सुटले.
हजारो सेवक पळत सुटले.
लंकेतील सगळी सगळेजण म्हणा, लंकेतील सगळी
लंकेतील सगळी लंकेतील सगळी
कापड दुकाने लुटली.
कापड दुकाने लुटली.
लंकेच्या एकाही घरात
लंकेच्या एकाही घरात
कापड म्हणून शिल्लक राहिले नाही.
कापड म्हणून शिल्लक राहिले नाही.
सगळे कपडे हनुमानाच्या शेपटी भोवती
सगळे कपडे हनुमानाच्या शेपटी भोवती गुंडाळून देखील थोडेसे शेपूट शिल्लकच राहिले.
गुंडाळून देखील थोडेसे शेपूट शिल्लकच राहिले. सेवकांनी बराबर
सेवकांनी बराबर
त्याच्यावर तेल ओतले.
त्याच्यावर तेल ओतले.
शेपटाला आग लावून दिली.
शेपटाला आग लावली.
पण शेपूट काही पेटेना.
पण शेपूट काही पेटेना.
रावण स्वतः पुढे आला आणि जोरात फुंकर मारली.
रावण स्वतः पुढे आला आणि जोरात फुंकर मारली.
त्याबरोबर आग भडकून रावणाच्या दाढी मिशा
त्याबरोबर आग भडकून रावणाच्या दाढी जळून गेले.
जळून गेल्या. आग भडकल्यानंतर हनुमान एका उंच प्रासादावर
आग भडकल्यानंतर हनुमान एका उंच प्रासादावर उडी घेऊन बसला.
उडी घेऊन बसला. जळत्या शेपटीनी
जळत्या शेपटीने तो प्रासाद
तो प्रासाद धडा धडा पेटू लागला.
धडा धडा पेटू लागला.
बराबर उड्या मारत
बराबर उड्या मारत
या घरावरून त्या घरावर,
या घरावरून त्या घरावर,
या गावातून त्या गावात,
या गावातून त्या गावात,
या राज्यातून त्या राज्यात,
या राज्यातून त्या राज्यात,
संपूर्ण लंका
संपूर्ण लंका हनुमानाने
हनुमानानी काही क्षणात पेटवून दिली.
काही क्षणात पेटून दिली.
हमुन हनुमानाची टिंगल टवाळी
हनुमानाची टिंगल टवाळी
करत खदखदा हसणारे
करत खदखदा हसणारे राक्षस
राक्षस जीवाच्या भीतीने
जीवाच्या भीतीने
सैरा वैरा पळत सुटले.
सैरा वैरा पळत सुटले.
एकच हल्लकल्लोळ उडाला.
एकच हल्ला उडाला.
आगीच्या ज्वाळा
आगीच्या ज्वाळा
आकाशाला भिडल्या.
आकाशाला भिडल्या.
जमिनीवर राखेचे पर्वत
जमिनीवर राखेचे पर्वत उभे राहिले.
उभे राहिले. राक्षस म्हणाले, रावणाने सीतेला पळवून आणल्यामुळे
राक्षस म्हणाले, रावणाने सीताला पळवून आणल्यामुळे
आमच्यावर हा प्रसंग आला.
आमच्यावर हा प्रसंग आला.
बिभीषण म्हणाला,
बिभीषण म्हणाला,
करावे तसे भरावे.
करावे तसे भरावे.
पापाचे फळ
पापाचे फळ
नेहमी कडू कडू असते.
नेहमी कडू असते.
संपूर्ण लंका
संपूर्ण लंका
पेटल्याची खात्री झाल्यावर
पेटल्याची खात्री झाल्यावर हनुमानानी
हनुमानानी समुद्र किनाऱ्यावर येऊन
समुद्र किनाऱ्यावर येऊन समुद्राच्या पाण्यात
समुद्राच्या पाण्यात आपली शेपटी विझवली
आपली शेपटी विझवली
आणि भराभर उड्या मारत
आणि भराभर उड्या मारत
तो सीतेजवळ आला.
तो सीतेजवळ आला.
सीता सुखरूप होती.
सीता सुखरूप होती.
हनुमानाने सीतेला
हनुमानाने सीतेला
भक्तिभावाने नमस्कार करीत
भक्तिभावाने नमस्कार करीत म्हणाला, सीता माते,
म्हणाला, सीता माते, तू सुरक्षित असल्याची
तू सुरक्षित असल्याची खूण म्हणून तुझ्या हातातले
खूण म्हणून तुझ्या हातातले सोन्याचे कंगण
सोन्याचे कंगण मला दे.
मला दे. मी ते श्रीरामांना दाखवीन.
मी ते श्रीरामाला दाखवीन.
तू निश्चिंत राहा.
तू निश्चिंत राहा.
तुझे दुःख लवकरच दूर होईल.
तुझे दुःख लवकरच दूर होईल.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.